श्री नवनाथ भक्तीसार मराठी अध्याय दुसरा श्री स्वामी समर्थ श्री नवनाथ कथा सारांश अध्याय दुसरा श्री शंकर आणि श्री दत्तात्रेय मंदरा चलाची शोभा तसेच बद्रिकवनाचे सौंदर्य बघत चालले होते दाटरण्यात त्यांना सतरा अठरा वर्षांचा मच्छिंद्र ध्यानस्थ दिसला त्याची अस्थिर पंजर अवस्था पाहून दूरनच भगवान शंकर दत्तात्रयांना म्हणाले हा तरुण अगदी क्षीण झालेला दिसतो मी येथेच थांबतो व तुम्ही त्याच्या तपाचा हेतू विचारा श्री दत्तात्रय त्या मोठ्या वृक्षाकडे हळूहळू गेले त्यांनी त्याच्या भोवती दिव्य प्रकाश पडला होता मच्छिंद्रा जवळ जाऊन त्यांनी विचारले तपस्वी तरुणा एवढे घोर तप कशासाठी करतोस त्यांचे शब्द काणी पडताच मच्छिंद्राने कष्टाने डोळ्यांच्या पापण्या उघडल्या श्री दत्तात्रेयांचे दर्शन होताच मच्छिंद्राने बसल्या बसल्या मानेनेच त्यांना अभिवादन केले आणि म्हटले गुरुदेव येथे बारा वर्षात एकही माणूस दिसला नाही आपण दिसलात ही अंबा भवानीचीच कृपा म्हणायची आता आपला कृपा प्रसाद देऊनच जावे श्री गुरुदत्त म्हणाले मी अत्रिसुप्त दत्त होय तू हे क्षीण करणारे घोरतप का करीत आहेस मच्छिंद्र म्हणाला गुरुदेव तुम्ही मला धन्य केलेत माझे तप फळाला आले असे म्हणून त्याने भगवान दत्तांच्या चरणी स्वतःला झोकून दिले बाळा असे म्हणून त्यांनी त्याला उचलून आपल्या दिव्य अलिंगन दिले तेव्हा भक्ती तो मनाला हे देवा। साथी तप करीता हे। तुमी ब्रह्मा विष्णू व महेश यांचे एक वटलेले सर्वसाक्षी सर्वज्ञ देव माझी बारा वर्षे उपेक्षा का केली माझा एवढा काय अपराध झाला श्री दत्तात्रयाने मच्छिंद्राचे अश्रू पुसले त्यांचे सांत्वन केले त्याला आपल्या इच्छेने सुदृढ केले मचिंद्र पुन्हा दत्तांच्या पाया पडला दत्तात्रेयाने त्याच्या मस्तकी वरधस्त ठेवला व त्याला उपदेश केला त्यामुळे मच्छिंद्रांची भेदबुद्धी नाहीशी झाली माया नष्ट झाली सर्वत्र मला एकच परम चैतन्य दिसत आहे काय बोलू वर्णन अशक्य आहे दत्तात्रेय म्हणाले या स्थितीचा तुला नित्य अनुभव मिळेल चल भाणावर ये तुला भेटायला भगवान शंकर आले आहेत चल ते ऐकून मच्छिंद्र चकित झाला त्याला घेऊन श्री गुरुदत्त श्री दत्त गुरु श्री शंकराजवळ आले श्री शंकरांनी मत्सीच्या पोटातील अवस्थेचे स्मरण करून दिले व दत्तात्रयांना सांगितले याला सर्वसिद्धींचे सामर्थ्य द्यावे श्री दत्तात्रयांनी त्यावेळी मच्छिंद्रावर अनुग्रह करून त्याला देवतांचे वरदान प्राप्त करून दिले व पंच महाभूतांवर अधिकार दिला नाथ हे नाम मच्छिंद्र हे स्वतःचे नाम संप्रदयाची शृंगी आदी लक्षणे संस्कार परंपरा चालविण्याचे शक्ती संक्रमित करण्याचे दीक्षेचे सर्व सामर्थ्य दिले व सहा महिन्यांनी ते दोघे तेथून निघून गेले मच्छिंद्र ही तेथून दक्षिणेकडे निघाला पुढे तो फिरता फिरता सप्तशृंगी येथे आला तेथे तेथेचे जागृत देवस्थान आहे तेथे आंबेचे स्तवन करू लागला पण स्तवन करता करता त्याच्या मनात आले की संकटांनी ग्रस्त झालेल्या लोकांना उपयोगी पडेल असे दिव्य शास्त्र काव्य रूपाने रचून ठेवावे तो आपल्याशीच विचार करीत होता कवन करण्यासाठी दैवते अनुकूल कशी होती आंबेने आपणाला दर्शन द्यावे म्हणून मच्छिंद्राने सात दिवसांचे अनुष्ठान मांडले ते संपूर्ण झाले तेव्हा देवीने नेमिंद्र दर्शन दिले देवी म्हणाली बाळा तुला जे हवे आहे ती शाबरी विद्या होय तुझवर दत्तांनी कृपा केली आहे त्यामुळे मी सांगते ते साधन तू करशील तर सर्व सिद्धी तुला प्रत्यक्ष हस्तगत होतील तू मज बरोबर चल देवीने मच्छिंद्राला मार्तंड पर्वतावर नेले नाग अश्वत्त म्हणून ते वृक्ष होता तो त्याला दाखविला बीज मंत्रांनी हवन करूनच मच्छिंद्राला तो दृश्य झाला पाहतो त्या वृक्षावर बावन्नवीर बारा मातृका सूर्यादी सर्व देवता व शस्त्रात्र देवता फांद्या फांद्यांवर विराजमान झालेल्या पण त्या सर्व मुख देवी म्हणाली या सर्व देवता तुला अनुकूल होतील व विद्या मंत्र देतील पण तू एक काम कर येथून ब्रह्मगिरीला जा तेथे अंजन पर्वत आहे तेथून एक नदी दक्षिणेस वाहते तेथे नदीच्या पात्रात हत्तीच्या पावला एवढी कुंड आहेत पांढरीच्या वेली हातात घे एकेका कुंडात वेल टाक परत येताना त्या वेली पहा ज्या कुंडात वेल सजीव राहिलेली असेल ते कुंड स्नानासाठी योग्य समज तेथे स्नान कर त्या कुंडातील पाणी काच पात्रात बंद करून घे मग येथे ये पण एक सांगते त्या कुंडात स्नान कुंडा केलेस की तुला मूर्छा येईल त्यावेळी आदित्याची बाराणामे सतत जपत राहा त्यावेळी तुला काही त्रास होणार नाही तू शुद्धीवर येशील येथे या वृक्षावर तू ते पाणी सिंचन कर एक देवता प्रसन्न होईल व तुला ज्ञान देईल एका एक वेळी एकच देवता प्रसन्न झाली तरी न कंटाळता वारंवार अशा खेपा घाल व सर्व देवता वश करून घे असे बोलून देवी स्वस्थाने निघून गेली मच्छिंद्र पांढरीच्या वेली घेऊन निघाला देवीने जसे सांगितले तसेच त्याने केले एका कुंडातील वेल मात्र जिवंत राहिली मग त्याने त्या स्नान केले लगेच त्याला मूर्छा आली पण सूक्ष्म शरीराने सुद्धा तो सूर्यनाम जप करीत राहिला तेव्हा सूर्य त्याच्या समोर आला सावध करून त्याची इच्छा विचारली सूर्याने त्याला तू यशस्वी होशील असा आशीर्वाद दिला त्या कुंडाचे नाव आदित्य कुंड मग त्यातील पाणी घेऊन मच्छिंद्र मार्तंड पर्वतावर गेला व तेथील त्या दिव्य वृक्षावर ते, ते पाणी त्याने शिंपडले ते त्याबरोबर तेथील सूर्यदेवता प्रकट होऊन बोलू लागली त्याला वरदान देऊन सूर्यदेवता म्हणाली निमंत्रण करताच मी येईन मच्छिंद्र अशा रीतीने में सात महिने त्या शंभर कुंडांची प्रदक्षिणा करत राहिला व सर्व देवतांनी त्याला विद्या दिली त्यानुसार त्याने शाबरी विद्या म्हणून मोठा काव्यरूप ग्रंथ रचला त्याची इच्छा पूर्ण झाली मग तेथून मच्छिंद्रनाथ वंग देशाकडे तीर्थयात्रा करीत करीत निघाला मच्छिंद्रनाथ वंग देशात फिरत होता वाटेत एका गावातील घरासमोर उभे राहून त्याने अलख निरंजन अशी गर्जना करून भिक्षा मागितली त्या घराची मालकीन सरस्वती भिक्षा वाढायला आली पण तिचा चेहरा दुखी दिसला मच्छिंद्रनाथांनी विचारले माई आपण दुखी का सरस्वती म्हणाली महाराज सर्व काही आहे पण पुत्र संतान नाही मच्छिंद्रनाथ म्हणाले माई त्यावर एक उपाय आहे हे भस्म अंगारा घ्या व दे आणि खाऊन त्यावर पाणी प्या हरी नावाचे स्वर्गीय ऋषी तुमच्या पोटी येतील बारा वर्षांनी मी येईन तुमच्या मुलाला घेऊन जाईन आणि त्याला दिव्य ज्ञान देईन मच्छिंद्रनाथ निघून गेले सरस्वती बाईंना आनंद झाला त्यांनी आपल्या शेजारणीला तो वृत्तांत सांगितला शेजारीनबाई म्हणाली अहो अंगारा खाऊन कुठे मुले होतात हे जादूटेवणा करणारे लोक लबाड असतात त्यांच्या नादी लागू नका त्या ऐकून सरस्वती घाबरली तिने तो अंगारा अंगणात गायीची शेण राख कचरा टाकण्याच्या जागी टाकून दिला थोड्याच दिवसात ती ते सारे विसरून गेली